शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज आता लंच नंतर आता आपली ही वाई सातारासाठी गाडी भरायची चालू आहे आणि ह्याच्यामध्ये आपण तयार चिंचेची झाडं लोडिंग करत आहोत. आता आपण तयार चिंचेची झाडं बऱ्याच ठिकाणी दिलेली आहेत. रिझल्ट पण चांगला आहे, कमी दिवसामध्ये चिंच लागायला मदत होते. आता ही झाडाचं वय म्हटलं तर चार वर्षाच्या पुढची झाडं आहेत, साठ किलोची बॅग आहे. खोड म्हटलं तर पायाच्या अंगठ्यापेक्षा चांगलं, मनगटापेक्षा थोडंसं कमी असं हे जा खोड आहे. आणि ही झाडं लावल्यानंतर येणाऱ्या सीझनमध्ये आपल्याला चिंच धरता येते. आता पावसाचा सीझन आहे, आज आता दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी आपण हे लोडिंग करतोय. आणि आता हा पाऊस संपल्यानंतर ह्या बागेला आपण ताण द्यायचा असतो. हे सगळं शेड्यूल तुम्हाला रोपांबरोबर आपण सांगितलं जाते. आपल्याकडे चिंचेमध्ये पी के एम वन जात गोड चिंच आहे आणि दोन ते पाच वर्षापर्यंतची झाडं, लहान झाडं म्हटली तरी मिळतात आपल्याकडं. अशी ही आपली नर्सरीमध्ये रोपं मिळतात. आता आपण जिथं रोपं ठेवलेली आहेत ती बघणार आहे. तर मित्रांनो बघू शकतो आता ही अशी ही आपली झाडं आहेत. आता इथून झाडं घ्यायचं आपलं काम चालू आहे. आता ही पन्नास झाडं भरायची आहेत, एका गाडीमध्ये पन्नास झाडं जातात. साठ किलोची बॅग असते, तीन टन माल होतोय. आणि बघू शकतो आपण कशा पद्धतीची झाडं आहेत, तयार झाडं, तयार खोड असणारे अशी ही झाडं आहेत. आणि मित्रांनो आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळा तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरामध्ये नर्सरी आहे. सर्व प्रकारची आपल्याकडे अशी तयार फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं आपल्याकडे मिळतात. आता ही तीन वर्षाची जांभळ आहे. त्यानंतर इकडे आपला चिक्कूसुद्धा आहे. ही जांभळीची आहेत, परत झाडं इकडे बघू शकतोय, पुढं चिक्कू आहे. तर मित्रांनो आपल्याकडे अशी एक ना हजार जवळजवळ पंधराशे प्लस क्वांटिटीची क्वालिटीची रोपं आहेत, व्हरायटीची रोपं आहेत. एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या आणि येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकताय. बुकिंग केल्यानंतर रोपं घरपोच येतात. आता त्यानंतर ही रोपं आहेत आपली पांढऱ्या जांभळीची. आता कोकण बाडोली जांभळ आपण बघितली, त्याचबरोबर पांढरी जांभळसुद्धा म्हणजे थाई जांभळ आपण म्हणतो तीसुद्धा आपल्याकडे आहे. आता ही डॉर्फमध्ये आणि लवकर उत्पादन चालू होणारी अशी ही जात आहे. तसेच आपल्याकडं केशर आंबा, नारळ हे सुद्धा भरपूर क्वांटिटीवर तयार आहे, तर ते सुद्धा आपण इथं आता बघणार आहे. थोडंसं ह्या प्लॉटवरून जेवढं आपल्याला घेता येते तेवढं आपण घ्यायचा प्रयत्न करतोय. तर इथं आता हा नारळ भरलेला आहे, पुढंसुद्धा दिसतोय. ह्याचेसुद्धा आपण सेपरेट व्हिडिओ बनवलेले आहेत, शॉर्ट व्हिडिओ आहेत, लाँग व्हिडिओ आहेत. शॉर्ट व्हिडिओमध्ये शॉर्ट बट स्वीट माहिती, लाँग व्हिडिओमध्ये थोडंसं डिटेल दाखवायचा आपण प्रयत्न करतोय मित्रांनो. तर बघू शकतो हा केशर आंबा आपला असा रेडी आहे. एक लाख केशर आंबा असेल, साठ हजार नारळ असेल किंवा इतर फळझाडं दहा पंधरा दहा पंधरा हजार अशी आपण सर्व भरलेली आहेत. आता हे मागच्या वर्षी आपला सेल किती झालेला आहे काय त्याच्यावर आपण ह्या वर्षीची रोपं भरत असतो मित्रांनो. फळबाग म्हटलं तर आपल्याला जनरली दोन वर्षाची झाडं लावली तर दोन वर्षामध्ये चालू होतात बागा. आता त्यामध्ये आंबा, चिंच, आवळा किंवा तुम्हाला जांभळ ही झाडं आहेत. तसंच नारळ म्हटलं तर तीन साडेतीन वर्षात चालू होतो आहे, दीड वर्षाचा लावला की. आणि ही सर्व खात्रीशीर रोपं आहेत मित्रांनो. आता बघू शकतो आपल्याकडे डाळिंबसुद्धा फुलं लागलेली आहेत. थोडंसं लाईट दिसत नसेल इथं आपण बघूया. हे बघू शकतो अशा पद्धतीनं, हे अशा पद्धतीनं फुलं लागलेली आहेत. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर आणि तरच व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असे नवनवीन माहिती मिळायला मदत होते. आणि आपल्या नर्सरीलासुद्धा एक वेळ व्हिजिट करा, येताना अपॉइंटमेंट घेऊन या, म्हणजे भेट होते, सविस्तर माहिती मिळते. आणि मित्रांनो, आता आपण थांबूया इथंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपला दिवस शुभ असो. धन्यवाद.